केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी तीन महत्त्वपूर्ण विधेयकं आज संसदेत मांडली, पण ही विधेयकं मांडत असताना विरोधकांनी थेट ही तीन विधेयकं फाडली आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या दिशेनं भिरकावली. त्यानंतर या सभागृहाचं वातावरण चांगलंच तापलं. असं काय आहे विधेयकांमध्ये? तर या विधेयकांनुसार आता पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्याचे मंत्री यांना अटक झाल्यास आणि हे नेते तीस दिवसांपर्यंत अटकेत असल्यास आपोआप एकतीसाव्या दिवशी ते पदमुक्त होतील. तुम्हाला आठवत असेल, केजरीवालांना अटक झाल्यानंतर सुद्धा केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नव्हता. पण आता या घटना दुरुस्तीनुसार अशा नेत्यांना मोठ्या गुन्ह्यात अटक झाली तर आपोआपच अटकेच्या एकतीसाव्या दिवशी संबंधित व्यक्तीला पदावरून मुक्त करण्यात येईल. पंतप्रधानांच्या बाबतीत हा निर्णय राष्ट्रपती घेतील, तर मुख्यमंत्री पदाबाबत हा निर्णय राज्याचे राज्यपाल घेतील. आजवर लोकप्रतिनिधींना पदावर असणाऱ्या व्यक्तींना पदमुक्त करण्याबाबत असे नियम नव्हते. त्यामुळं लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यासाठीच ही सुधारणा करण्यात येत असल्याचा दावा भाजपकडून करण्यात येतोय. आता असं वाटत जरी असलं तरी राज्याची सत्ता आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठीच ही सुधारणा केंद्रासाठी सर्वात महत्त्वाचं शस्त्र असेल असा आक्षेप विरोधक घेऊ लागलेत. मुळात या सुधारणा आहेत काय आणि या सुधारणांना विरोध करण्यासाठीचे महत्त्वाचे तीन आक्षेप कोणते समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवात करूयात ह्या सुधारणा काय आहेत इथपासून. तर केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस आणि जम्मू व काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस अशी तीन विधेयकं आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत मांडली. या विधेयकानुसार कोणत्याही राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्री, केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री, मंत्री यांना पाच वर्षांपेक्षा जास्त शिक्षेची तरतूद असणाऱ्या गुन्ह्यात अटक झाली आणि संबंधित पदावरची व्यक्ती तीस दिवस जेलमध्ये असेल तर एकतीसाव्या दिवशी त्याला आपल्या पदाचा राजीनामा तरी द्यावा लागेल, अन्यथा त्याला पदमुक्त केलं जाईल, अशी तरतूद या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली आहे. आता या दुरुस्तीला विरोध का होतोय ते समजून घेऊ. तर त्याला विरोध होण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे केंद्र सरकार ठरवून विरोधातील राज्य अस्थिर करण्याची भीती. सध्याच्या स्थितीत भारतातील बारा राज्यांमध्ये भाजपची सत्ता नाहीये. विशेष करून दक्षिणेच्या राज्यातही भाजपला हातपाय पसरता आलेले नाही. काँग्रेसची सत्ता असणाऱ्या कर्नाटकात सध्या सिद्धरामय्या मुख्यमंत्री आहेत. त्यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप करण्यात आलेले आहेत. केरळचे मुख्यमंत्री पी विजयन यांच्यावर सुद्धा मुलीच्या संबंधित कंपनीत आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या मंत्रिमंडळातील वेगवेगळ्या मंत्र्यांवर आर्थिक गैरव्यवहारांचे आरोप आहेत. दुसरीकडे केजरीवाल, भूपेश बघेल, हेमंत सोरेन अशा अनेक मुख्यमंत्र्यांवर भाजपकडून हेतुपुरस्सर कारवाई करण्यात आल्याचे आरोप झाले होते. अर्थात केंद्रीय तपास यंत्रणांमार्फत विरोधात असणाऱ्या राज्यांच्या सरकारमध्ये केंद्र सरकार हस्तक्षेप करत असल्याचे आरोप होत आहेत. अगदी ईडीच्या कारवाईबाबत सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं भाष्य केलेलं आहे.
अशावेळी तीस दिवसांची अटक एखाद्या राज्यात सत्तांतर करण्यासाठी पुरेशी ठरू शकते. अगदी महाराष्ट्रातलं उदाहरण घ्यायचं झालं तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांना अटक झाली. महाविकास आघाडीची सत्ता असतानाच नवाब मलिक यांना सुद्धा अटक झाली होती. अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांविरोधात केंद्रातून लागलेल्या फिल्डिंगमुळेच महाविकास आघाडीची सत्ता कमकुवत झाली. केंद्राकडून अशा प्रकारची कारवाई होऊ शकते या भीतीपोटीच शिवसेनेत फूट पडल्याचं बोललं गेलं. केंद्राकडून मंत्र्यांवर कारवाई, अटक, भीती आणि त्यानंतर पक्षफूट, मग सत्तांतर हा क्रम महाराष्ट्रात घडला. मात्र या कायद्यानुसार मुख्यमंत्र्यांवरच कारवाई झाली आणि मुख्यमंत्र्यांना तीस दिवस जेलमध्ये जावं लागलं तर आपोआप राजीनामा द्यावा लागू शकतो. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा. अशावेळी पुन्हा बहुमत आणि पुन्हा नव्या व्यक्तीनं सत्ता स्थापनेचा दावा करणं, अर्थात ही प्रोसेस झाली नाही तर राष्ट्रपती राजवट हा पर्याय केंद्राकडे राहतो. थोडक्यात आपल्या विरोधात असणाऱ्या राज्यांवर अंकुश ठेवण्यासाठी, कधीही सत्तांतर घडवून आणण्यासाठी हा एकच कायदा पुरेसा असल्याची टीका सध्या विरोधकांकडून होताना दिसते. या कायद्याला विरोध होण्याचं दुसरं कारण म्हणजे संघराज्य पद्धती संकटात सापडण्याची चिन्ह. घटनेत भारतात संघराज्य पद्धत आहे, म्हणजेच केंद्र आणि राज्यांमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यात आलेलं आहे. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर राज्य सरकार केंद्राच्या हस्तक्षेपाशिवाय आपला कारभार करत असतात. पण या कायद्यामुळं कायमचा राज्य सरकारवर अंकुश असेल. विशेषतः बहुमतानं सत्तेत आलेल्या सरकारवर आणि मुख्यमंत्र्यांवर केंद्राचं संपूर्ण नियंत्रण येऊ शकतं. एखाद्या पक्षाला आपल्या पद्धतीनं कारभार करायचा असेल तरीही या कायद्याचा धाक दाखवून केंद्र हस्तक्षेप करू शकतं. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी अथवा दक्षिणेत स्टॅलिन यांच्यासारखे मुख्यमंत्री केंद्राच्या कायद्यांना अनेकदा जुमानत नाहीत. अशावेळी समजा या मुख्यमंत्र्यांवर हेतुपुरस्सर आरोप झाले, ह्या नेत्यांना अटक झाली तर बहुमताचा सरकार कोसळू शकतं. केंद्र सरकार राज्य सरकार कोसळल्याचा दाखला देऊन अशा राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करू शकतं आणि ही राज्य संपूर्णतः आपल्या नियंत्रणात आणू शकतं. अर्थात संघराज्य पद्धतीसाठी आणि केंद्र व राज्यात असलेल्या सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या राज्यघटनेच्या धोरणांच्या विरोधात जाणारा हा कायदा म्हणून या सुधारणेकडे पाहिलं जात आहे. या कायद्याला विरोध असण्याचं तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे वन नेशन वन पार्टीच्या दिशेनं होणारी वाटचाल. चीनमध्ये एकाच पक्षाचं राज्य आहे. भारतात मोदी आणि अमित शहांच्या नेतृत्वात भाजप वन पार्टीच्या दिशेनं हुकुमशाही पद्धतीनं वाटचाल करत असल्याचे आरोप सातत्यानं विरोधक करत असतात. आता या कायद्यामुळं विरोधात असलेल्या राज्य सरकारवर केंद्रातल्या सत्तेचं नियंत्रण राहू शकतं हे आपण पाहिलंच. मात्र मूळ मुद्दा असा की या कायद्यामुळं केंद्रात असणाऱ्या पक्षाच्या विरोधातील सरकार सत्तेत येणं, सरकार टिकणंच अशक्य होऊ शकतं.
भाजपचं धोरणच वन नेशन वन इलेक्शन प्रमाणे वन नेशन वन पार्टी या दिशेकडे जात असल्याचा आरोप होत असतो. मात्र बहुविध संस्कृती असलेल्या भारतात प्रादेशिक राजकारणाची गरज देखील सातत्यानं दिसून आलेली आहे. यातूनच Shiv Sena, RJD, Telugu Desam party, D M K, B R S असे अनेक प्रादेशिक पक्ष आपलं राजकारण करताना दिसतात. आज केंद्रात सुद्धा भाजपला प्रादेशिक पक्षांची साथ आवश्यक ठरते. उदाहरण बघायचं झालं तर सद्यस्थितीत केंद्रीय भाजपला नायडूंच्या टी डी पीची गरज आहे, पण चंद्राबाबू नायडू आपली भूमिका कधीही बदलू शकतात असं सातत्यानं आरोप होत असतात. अशावेळी नायडूंवर कारवाई करणं आणि सत्ता उलथवणं या कायद्यानं सोपं होऊन जातं. राज्यातली सत्ता ही प्रादेशिक पक्षांचा हेतू असतो. अशावेळी राज्यातली सत्ता जाईल या भीतीपोटी सर्वच प्रादेशिक पक्ष केंद्रात सत्तेत असणाऱ्या भाजपसोबत जाऊ शकतात. अर्थात ही गोष्ट हळूहळू का होईना वन पार्टीच्या दिशेनं जाणारी ठरू शकते, कारण केंद्रात जो पक्ष सत्तेत असेल तो एक प्रकारे प्रादेशिक पक्षांवर नियंत्रण मिळवेल. प्रादेशिक पक्षांचं राजकारण तटस्थपणे चालू देणार नाही ही भीती भाजपमय होण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. अर्थातच विधेयकांच्या मागून राज्याच्या सत्तेवर प्रादेशिक पक्षांवर नियंत्रण मिळवण्याची खेळी भाजप खेळत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. गेल्या काही वर्षात केंद्रीय तपास यंत्रणांकडून ठिकठिकाणच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात विरोधात असलेल्या राज्याच्या मंत्र्यांच्या विरोधात झालेल्या कारवाया पाहता हे वन नेशन वन पार्टीच्या दिशेनं टाकलेलं पाऊल असल्याचं मत विरोधकांचं आहे. तुम्हाला या विधेयकांबाबत काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.